नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. देशमुख यांच्या अपहरणाचा आरोप असलेला संशयित वाल्मिक कराड सध्या कोठडीत आहे. कालच पुन्हा त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली, पण यानंतर बावीस जानेवारीला रात्री त्यांची प्रकृती बिघडली. यातूनच कराडला रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यावर काही काळ आयसीयूतून उपचार करण्यात आलं. कराडला अटक झाल्यापासून त्याला आरोग्याच्या समस्यांना सामना करावा लागत आहे. सध्या वाल्मिक कराड यांच्या पोटाचा त्रास त्यांना खूप होत आहे, त्यामुळेच त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सोनोग्राफी कराडची करण्यात आली. त्याचबरोबर सोनोग्राफी करताना यासह त्यांचे मधुमेह मधुमेह आणि रक्तदाबाचा त्रासही त्यांना होत होता. त्यामुळे बावीस जानेवारीला मध्यरात्री त्याला बीडच्या कारागृहातून बाहेर काढण्यात आलं. यानंतर त्याला येथूनच सरकारी रुग्णालयात भरती करण्यात आली. वाल्मिक कराडवर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरणाचा आरोप आहे. या प्रकरणात तो स्वतः पोलिसांना शरण आला होता. त्याला अटक केल्यानंतर पोलीस कोठडी त्याला न्यायालयीन सुनावली. त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली होती. दरम्यान इतर संशयितांसोबतच वाल्मिक कराडला मुक्का लावण्यात आला. आता या कलमाखाली संशयिताला किमान एकशे ऐंशी दिवस जामीन मिळणार नाही. त्यामुळेच वाल्मिक कराडचा सहा महिन्याच्या जेलमध्ये मुक्काम राहणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.